छत्रपती संभाजीनगर मालेगाव महामार्गावरील टुणकी शिवारातील बळीराजा ढाब्याजवळ अवजड लोखंडी प्लेट वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने प्लेटा सरकून त्याखाली दबून याच गाडीतील मागे झोपलेल्या मध्य प्रदेश येथील चौघांचा मृत्यू झाल्याची घटना सोमवार तारीख सत्तावीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. या घटनेबाबत शिऊर पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार बाज विकणारे पाच परप्रांतीय हे कर्नाटक येथून मध्य प्रदेशकडे जाण्यासाठी अवजड लोखंडी प्लेटची वाहतूक करणाऱ्या ट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी डी अडोतीस त्रेपन्नने जात होते. त्यांनी आपल्या दुचाक्या या ट्रॉलीमध्ये ठेवल्या होत्या व पाचपैकी चार मजूर हे ट्रॉलीमध्ये झोपण्यासाठी गेले होते. छत्रपती संभाजीनगर मालेगाव महामार्गाने जात असताना चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने त्या कंटेनरमधील ट्रॉलीतील लोखंडी प्लेटा सरकल्या व मोठा आवाज झाला. चालकाने केबिनमध्ये बसलेल्या अनिल पप्पूजी गरसिया याला मागे जाऊन बघण्यासाठी सांगितले तेव्हा प्लेटा सरकल्याचे लक्षात आले. अपघातानंतर चालकाने ट्रक ही जवळच असलेल्या बळीराजा हॉटेलजवळ उभी केली व कॅबिनमध्ये बसलेल्या अनिल पप्पूजी गरासिया याने हॉटेल चालकाला पोलिसांना फोन करण्यासाठी सांगितले. हॉटेल चालकाने डायल एकशे बारावर फोन करत याबाबत पोलिसांना माहिती दिली, तर याच वेळेत चालक हा दुसऱ्या गाडीत बसून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणकाम, पोलीस उपनिरीक्षक ओगले व शिऊर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतांना पोकलेनच्या सहाय्याने बाहेर काढले व शिऊर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेव्हा वैद्यकीय अधिकारी यांनी दिवान मानसिंग गरासिया, विजय कंवरलाल गरासिया, निर्मल राजूजी गरासिया, विक्रम मदनजी कछाव सर्व राहणार मध्य प्रदेश यांना तपासून मृत घोषित केले. तर या प्रकरणात ट्रक चालक सुरेश गुर्जर याच्या विरोधात अनिल गरासिया वय तेवीस वर्षे राहणार खडावदा, तहसील मनात, जिल्हा नीमच, राज्य मध्य प्रदेश याने दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.